आणि ह्या सगळ्या राष्ट्रीय बातम्यांच्या नंतर आता बातमी राज्यातली खलबतांची. युतीच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांमध्ये सविस्तर बैठक झाली. या बैठकीमध्ये प्राथमिक स्वरूपाची बोलणी झाल्याचं कळतं. एकवीस जानेवारीपर्यंत युतीचा निर्णय घेण्याची डेडलाईन ठरवण्यात आली. या संदर्भात उद्धव ठाकरे आणि स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उद्याला फोनवरून परस्परांशी बातचीत करतील आणि काही महत्त्वाच्या विषयांवर निर्णय घेतील. यानंतर चर्चेची दुसरी फेरी होईल असं भाजपकडून सांगण्यात आलंय. या बैठकीसाठी भाजपकडून मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार, शिक्षण मंत्री विनोद तावडे आणि गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता हे उपस्थित होते. तर शिवसेनेकडून वाटाघाटी करण्यासाठी उद्धव ठाकरे यांचे अतिशय विश्वासू अनिल देसाई, मुंबईच्या वॉर्डा वॉर्डाची खबरबात असणारे अनिल परब आणि आमदार रवींद्र मिर्लेकर हे तिघं उपस्थित होते. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या घरी ही बैठक झाली होती. त्यामुळे या प्रदीर्घ बैठकीनंतर भलेही बैठक प्राथमिक स्वरूपाची जरी झाली असली तरी शिवसेना आणि भाजपच्या नेत्यांनी काय म्हटलंय जाणून घेऊया.
पारदर्शी वगैरे हे जे तुम्ही म्हणताय अशा प्रकारचं कुठचं नव्हतं. ह्या युतीच्या बैठकीमध्ये जागा वाटप, कशा रीतीनं निवडणुकीला सामोरं जायचं या संदर्भातलं महत्त्वाचं हे होतं आणि त्या बाबतीमध्ये प्राथमिक स्वरूपाची चर्चा झाली.
काही गोष्टी या वरिष्ठ स्तरावरच चर्चेला गेल्या तर बऱ्या त्यांचं मार्गदर्शन मिळूनच पुढे गेलं पाहिजे. अशा स्वरूपाच्या गोष्टींवर वरिष्ठ स्तरावर काही बोलणी उद्या होऊ शकतात आणि मग उद्या दोघंही पक्षांचे वरिष्ठ सन्माननीय उद्धव ठाकरेजी किंवा मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी हे जसं मार्गदर्शन करतील त्या पद्धतीने उद्यापासून पुन्हा दुसऱ्या फेरीची चर्चा सुरू होईल.